काला पावडं स्वतःने दान केलं वासुदेवाला साईबाबाच्या पाहुणा. धर्म केला वासुदेवाला, धर्म चालला श्रीकृष्णाला, नाव घे साईचा. अनंत कोटी केला वासुदेव नारायणा. अरे ऐक मानवा भाई, तू राम नाम रे घेईया. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी तू संसार केला गाई, सगळ्या अंगाची झाली नाही. आयुष्य गेले, हातपाय थकले, मुखी राम नाम नाही. तू म्हणशील घर दार येईतच राहील सागर. तू मेल्यावर तुझं घर गावाच्या बाहेर. तू म्हणशील पैसा अडका, इथंच राहील सरका. तू मेल्यावर तुझ्या बरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तू म्हणशील पोर सोर, हे तुझ्या मागचे चोर. तू मेल्यावर खापड फोडीन तुझ्या वाट्यावर. म्हणे तुकड्या घोडे हाती, एका क्षणात होईन माती. रावण मेला, लंका जळाली, ही तर तुझी गती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. गोपाल कृष्ण भगवान की जय. शंभो महादेव. चल इकडे माझ्या फोटो काढे.
चा.
सगळे ना.
काय हे आता आले होते ना विकायला.
ए, डुगू इकडे. चल ना.
तुम्हाला घ्यायचं का?
एक फोटो काढ ना माझ्यासोबत.
येईल मग गल्लीत इकडून आताच जिमतेम केले.
मम्मीकडे बघ. ए, मम्मीकडे बघा तुम्ही. ए राव.
कशा आहे काकू?